क्राईम ब्रँच युनिट दोन आणि अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या कारवाईत एमडी विक्री करणाऱ्यांसह पासष्ट हजार रुपये किमतीचा एमडी जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोन कडील पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या माहितीने जय सुनील फिरके आणि अंकुश शांताराम चौधरी हे जनार्दन स्वामी पुला शेजारी नांदूर नाका जेल रोड नाशिक येथे एमडी विक्री करता येणार असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ सापळा रचत दोघांना मुद्देमालासह घेत आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील तसेच क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस नि- उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार फुलमाळी, सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, महेश खांडबहाले, सुनील खैरनार, गणेश सानप, चंद्रकांत बागडे आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.